नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाणी या उपक्रमांतर्गत आज ऐकूयात सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याचा एक शिष्य रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी आणि वाटेत वेळूचं बेट होतं. तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ असा आवाज येई. तो मागे पाही पण कोणीच नसे. त्या भीतीनं तो वाळत चालला. तेव्हा गुरुजींनी त्यास त्याविषयी विचारलं. शिष्यानं मी येऊ ह्या गोष्टीबद्दल सांगितलं. तेव्हा मग गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागे काही पाहू नको, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. शिष्य नेहमीप्रमाणे स्नानास गेला. पूजा करून तो परत येऊ लागला तेव्हा मी येऊ असा आवाज त्याने ऐकला आणि त्यानं ये असं उत्तर दिलं. घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी होती. त्यांनी दोघांचा विवाह करून दिला. त्यांना एक राहतं घर दिलं. त्यानंतर पुढे श्रावणी सोमवार आला. तो बायकोला म्हणाला, माझी वाट पाहत उपाशी राहू नकोस. तो उठला आणि शंकराच्या पूजेला गेला. हिनं थोडी वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास खाल्ला तेवढ्यात पती आला. पुढचं ताट पलंगाखाली सरकवून हात धुतला आणि दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. दुसऱ्या सोमवारी पण असंच झालं. असं चारी सोमवारी झालं. शेवटच्या सोमवारी नवल घडलं. रात्री दोघेजण पलंगावर गेले. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? त्यानं विचारलं. ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्न कुठून आणली? ती मनात खूप घाबरली. माझ्या माहेरच्यांनी दिली. माहेर कुठे आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चल. दोघेही निघाली. ती मनात शंकराची प्रार्थना करू लागली, माझं अर्धघटकेचं माहेर मला मिळू दे. ते वेळूचं बेट आलं. एक मोठा वाडा आला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे नणंद, कोणी म्हणे बहीण. अनेक दासदासी तिथं राबत होते. शिपाई पहारा देत होते. त्यांचं मोठ्या प्रेमानं स्वागत झालं. भोजनाचा थाट केला. जेवणं झाली. सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन घरी परतली. अर्ध्या वाटेत खुंटीवर हार राहिल्याची याला आठवण झाली. दोघेही परत गेले. तिथे वाडा नाही, शिपाई नाही, केवळ वेळूचं बेट आहे. पतीनं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. तिनं सांगितलं. आपलं अभय असेल तर सांगते. चारी सोमवारी आपली हाक ऐकताच जेवताना ताटं तशीच पलंगाखाली सरकवून दिली. ती रत्नांनी भरली, सोन्याची झाली. ती मला देवानं दिली. आपण विचारू लागला तेव्हा मी घाबरून गेले आणि माहेरची असं सांगितलं. शंकराची मनोभावे प्रार्थना केली. अर्धघटकेचं माहेर मागितलं आणि त्या माहेराने तुमची खात्री पटली. माझी इच्छा परिपूर्ण झाली. देव भक्ताच्या हाकेला धावला.
जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हाला पावो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रीराम.